पालघरमधील नायगावमध्ये बांगलादेशी घुसखोर दलाल चालवत होते सेक्स रॅकेट आणि शिकार करत होते निरागस अल्पवयीन मुलींची. एफ आय आर प्रक्रियेदरम्यान धक्कादायक माहिती समोर आली आहे. केवळ बारा वर्षांची मुलगी दोन हजार तेरा मध्ये जन्मलेली या रॅकेटचा बळी ठरली आहे. गिरफ्तार दलाल आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. एकाने पॉक्सो प्रकरणात ठाणे सेंट्रल जेलमध्ये आठ वर्षांची शिक्षा भोगली आहे, तर दुसऱ्याने ड्रग्ज प्रकरणात चार वर्ष तुरुंगवास केलाय. मुलीला जवळचं दाखविण्यासाठी सत्तर हजार रुपये किमतीचे हार्मोनल इंजेक्शन्स देण्यात आले आणि ही माहिती खुद्द दलालांनी चौकशीत कबूल केली आहे. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे या दलालांच्या संपर्क यादीत अजूनही अनेक बांगलादेशी मुलींची नावं आहेत. म्हणजे हा केवळ एक घोटाळा नाही, हा आहे भारतात वाढत चाललेला बांगलादेशी घुसखोरांचा सेंद्रिय गुन्हेगारी जाळं आहे. बांगलादेशी घुसखोरांना पाठीशी घालणारं हे जाळं कोणाच्या आशीर्वादाने इतकं बिनधास्त फोफावत आहे? अल्पवयीन मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या रॅकेट मागचा राक्षस सत्ता कोणाची आहे?